Hello everyone, welcome to Kittu's blog. कसे आहे तुम्ही सगळे? मजेत? मी पण मस्त. तर आज आहे रक्षाबंधन, तर तुम्हाला सगळ्यांना हॅपी रक्षाबंधन. तर आता वाजत आहे सकाळ दुपारचे 12:30. तर आता मी फ्रेश वगैरे झाली आहे. आधी मला त्याची किट्टूची हेअरकट करायसाठी, तर जरा आता नेते मी हेअरकट करायला आणि मग नंतर जाते मम्मीकडे आणि ताईकडे कार्ड द्यायचं राहिलं तर त्यांच्याकडे कार्ड देऊन येते. आणि किट्टूचा बर्थडे लगेच आलेला आहे जवळच, तर चला कंटिन्यू राहा. मी पण जाते मम्मीकडे आणि मला काही शॉपिंग पण करायला जायचे, हेअर एक्सेसरीज वगैरे काही ते नेल्स एक्सटेन्शन आहे वगैरे ते पण करायचे होते. तर बघूया जर काय होते तर. तर चला कंटिन्यू राहा. आणि आज आहे रक्षाबंधन, तर मम्मीकडे आम्ही तिथेच राहणार आहोत आज, नंतर सेलिब्रेशन वगैरे तिथेच करणार. तर इथे किट्टूच्या बर्थडेची तयारी चालू आहे आणि किट्टू आता इथे हेअर वॉश करायला आलाय, हेअर कट करायला आलाय ना. कर. <laughs> वॉर्म आहे की वॉटर वॉर्म आहे का किट्टू?
वाटते किती मस्त.
अरे मला पाणी तर लागेल मला.
<laughs>
पाणी लागेल तर आपण मग ना.
काय थंड आहे म्हणे.
थोडा वॉर्म व्हायला लागतंय वेळ.
ये लग रहा क्यों नहीं? पानी क्यों नहीं आ रहा है?
गरम करताय.
कोमट चाहिए मुझे.
हो, कोमटच कर रहे गरम.
आम्ही कोमटच करतो, कोमट करतो. असं ठेव, असं ठेव, असं.
गंदी.
चलो
चलो आजो.
और वो ठीक है.
ए थांब थांब, त्याला ते केस क्लीन हे करतात, पुसतात, ते ड्राय करतात. ये चलो आजो.
चलो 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 चलो.
चौकी दिला दो.
चॉकलेट नहीं, वो आपके लिए रेडी किया है.
यहाँ पे बैठती हूँ मैं.
हाँ, आपको बैठना है यहाँ पे.
मुझे यहाँ पे नहीं रहते.
चला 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 चला.
काय
ऐसेच बैठना बेटा, हाँ बरोबर किट्टू.
<laughs> किट्टू, कैसा लग रहा है आपको? यहाँ पे देखो, सबको बोलो. अच्छा, कुछ बोलोगे क्या ब्लॉग में?
बोलता जाता हूँ. मेरे वीडियो को लाइक करना, शेयर करना, सब्सक्राइब करना.
हाँ हाँ,
उदाहरण तर नाही मिळणार मला.
ड्रायर नंतर मारे.
तिथे किट्टूची हेअरस्टाईल चालू आहे ना किट्टू, हेअरकट ना ड्रायर मारायचे तुला आतापासूनच. हाँ किट्टू, अच्छे से बैठना है, अभी आपके हेयर कट करने वाले हैं.
नहीं कट करने वाले हैं.
ज्यादा नहीं कट करने वाले बेटा.
इनके ना पीछे के ज्यादा मत करना ये जो.
मी एन्जॉय करता एन्जॉय.
एन्जॉय करते नको तू फोन एन्जॉय करते तो.
कसं टाकशील नंतर? नंतर टाकायचं एक जागाच नाही आहे.
ना ठीक आहे, राहू दे मग. तू बघ पुढे बघ, मग पुढे बघ. एक पाय कुठे?
किट्टू हालू नाही, फक्त कैची लागते, सीजर लागेल, व्यवस्थित बस फक्त.
मला कशी कशी होते.
काय होते?
किट्टू, मग तू आपला आपण याच्या दिवशी खाली बघ, खाली बघ, खाली बघ. आपण याच्या दिवशी बड्डेच्या दिवशी इथे येऊन जाऊ का हेअर सेट करायला आपले पप्पांना? तू येऊन जाशील का?
बाल कधी कपड माझे.
कापून देते ना मी.
कितने सारे बाल कपड़, बहुत सारे बाल पकड़ लिए मेरे.
किट्टू असं नाही करू, हालू नाही.
हालू ना बेटा जास्त.
नहीं,
ठीक आहे फोन.
इसके अंदर ही
किट्टू हालू नाही.
हालू नाही बेटा जास्त. ये बस ना 20 सेकंड को लेके आऊंगा बाहर. इसके बाद में चीजें बन जाएंगी क्या उस दिन इसकी? हाँ, इसकी ऐसी बनेगी ना?
बन जाएंगे.
नाही वहिनी छान मस्त त्याच्यात पॉकेट्समध्ये खूप छान आहे पॉकेट्स आरवी.
युनिकॉर्न.
युनिकॉर्न आणलेलं आहे, दाखव.
माझे युनिकॉर्न सगळ्यांसाठी आहे.
हा युनिकॉर्न आहे.
युनिकॉर्न सगळ्यांसाठी आहे, सगळ्यांसाठी आहे.
तर चला आता राखी हे करूया. की की की
हे बी नाही, ते नाही, ते नाही ठेवलं. ते पण ठेवायला लागते.
हां देव राखी.
राखी काढतो. त्याच्यात आहे का तू राखी?
तर इथे आमच्या सगळ्यांची राखी आहे. थांब पिल्लू. हे पूजाने घेतलेली आहे, हे मंजीने आणली आहे मुंबईवरून ब्रो, आणि हे पप्पासाठी आणलेली आहे. आणि इथे मी घेतलेली आहे ही, आणि ही घेतलेली आहे दोन, आणि ही पूजा मावशीने घेतलेली आहे.
ही पण आहे.
इथे आरो इथं किट्टूला बसवत आहे. अरे बसू दे मामीला पण. काय आलं? सॉरी काकू.
बस बस.
काय ना, लहान आहे ना?
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ दीदी.
हात घे, नंतर पाय लागशील किटू का दीदीचे नंतर का? हा, ठेवून देता, ठेवून दे ना.
बघ ना, बघ ना दादा.
हा, गुड बॉय.
पाशीन नारळ पायावर पडून.
घे किट्टू, टी शर्ट घे.
लागले पाहिजे त्याला व्हाईटवाल्याले.
आता पाय लाग आरू दीदीचे पाय लाग.
पेढा घेते चारू दे.
हा, पेढा सर.
तुझ्या थोडंसं घे ना तोडणं इथून. हे बघ, हे बघ, हे बघ दादा, हे बघ दादा, दिसला?
तू पण चार आरू दीदीला.
थोडा दे दादा.
तू पण
बारी आहे, थांब.
किट्टू पाय लाग. तर इथे श्रियांशला आता राखी बांधत आहे. श्रियू.
बघ आतू, बघ आतू.
उजव्या हाताला.
सगळ्यांसाठी युनिकॉर्न आणले म्हणजे सेमच आणली सगळ्यांनी. हे बघ ना दीदी, दीदी बघ काय करते.
चालू करून घे.
God bless you, baby.
हे अशी अशी काढते. ए दे पटकन फोन दे. अरे यार, बस ना, तू बसला होता ना.
मागच्या वर्षीची आहे राखी, कोणाची होतं मला.
बसता बसता. घे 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 घे. मागच्या वर्षीची बी आतापर्यंत आहे. बस ना रे.
खास.
तू खेळ दे.
या साईडला मी पप्पाला राखी बांधत होती. आम्ही हर वर्षी पप्पाला राखी बांधतो. तर आत्या पण येते राखी बांधायला, पण पप्पा बाहेर गावी गेले होते. पप्पाला लेट झाला म्हणून आत्या नाही आले. ते आज येणार आहे, म्हणजे उद्या येणार आहेत. तिथे मी पप्पाला राखी बांधत होती.
पाय लागणार आमच्या.
माझं लग्न वगैरे झालं, लग्न वगैरे व्हायचं त्याच्या पहिले आली.
अरे, लहान होती ना तेव्हा आली.
किट्टू,
लुगो लुगो इधर हो जाओ.
ती आणली ना पिंक कलरची, ती सगळ्यांसाठी आणली आहे.
तुला काय झालं आता?
तर या साईडला मी राखी बांधली. किट्टूची भरपूर मस्ती चालू होती म्हणून व्हिडिओ काढण्यात आलं नाही, मग ते निघाला नाही. आणि ते पूजा राखी बांधत आहे. हा आहे माझा भाऊ, माझ्यापेक्षा मोठा आहे. आणि ही आहे माझी वहिनी. आणि ती पूजा त्याला राखी बांधत आहे. पूजा खूप दिवस म्हणजे तिला कळत नव्हतं की कसं करायचं म्हणून ती मला विचारत होती. विसरलं होती तिला कसं आधी ओवाळायचं की काय करायचं म्हणून. तर ती तिथे राखी बांधत होती त्याला. आणि असं होतं आमचं राखी सेलिब्रेशन. तर मी हा ब्लॉग इथे एंड करते. भेटते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ. तो बाय बाय. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.